नमस्कार, मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रम सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक एकशे सोळा. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी डॉक्टर रेखा देशमुख यांची एक गझल घेऊन आली आहे. चल चला तर मग गझल पाहूयात. गझलेचा मतला असा आहे: लावलेले रोप आता लागले उमलायला, लावलेले रोप आता लागले उमलायला, स्नेह आईचा मिळाला लागले बहरायला. साथ थोडी लाभल्यावर मैत्र जमले वाटले, साथ थोडी लाभल्यावर मैत्र जमले वाटले, जन्मजन्मीच्याच गाठी लागले जुळवायला. अर्जुनाने बाण होता नेम धरुनी मारला, अर्जुनाने बाण होता नेम धरुनी मारला, भाळली मग राजकन्या माळये घालायला. राजरस्ता बंद झाला आडवळणे घेतली, राजरस्ता बंद झाला आडवळणे घेतली, भेट होता वाट लागे का अशी बदलायला, भेट होता वाट लागे का अशी बदलायला. कष्ट करुणी पाहिल्यावर भाग्य फळते या जगी, कष्ट करुणी पाहिल्यावर भाग्य फळते या जगी, का तरी मग जे मिळाले लागतो लोटायला, का तरी मग जे मिळाले लागतो लोटायला. लावलेले रोप आता लागले उमलायला, स्नेह आईचा मिळाला लागले बहरायला, लागले बहरायला. रेखाताईंची ही गझल तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. नवनवीन गझलेच्या पुढील भागांसाठी नक्की सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागासोबत. तोपर्यंत मनापासून धन्यवाद.